आज कोल्हापूर महानगरपालिका माननीय आयुक्त मंजुलक्ष्मी मॅडम यांना जुनावद्वार पेठेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं पंचगंगा मशानभूमी संदर्भात. पंचगंगा मशानभूमीमध्ये आज प्रेताची हेळसांड होत आहे. एक भटकी कुत्री 25 वर आहेत की ते ज्यावेळी प्रेत जळत असतं त्यावेळी त्याचे लचके तोडून ग्राउंडवर रस्त्यावर आणत आहेत. त्यामुळं अनेक येण्या जाणाऱ्यांना किंवा तिथे राहणाऱ्या लोकांना त्या कुत्र्यांचा त्रास व्हायला लागलेला आहे. त्याची बंदोबस्त करण्याची मागणी केलेली आहे. त्यानंतर ज्यावेळी प्रेत पूर्ण जळून जातंय त्यानंतर रक्षा जी आहे ती कुंडामध्ये न टाकता काही लोक ती रक्षा पाण्यामध्ये घेऊन जाऊन त्याची रक्षा चाळतात, जेणेकरून जे डोळ्यामध्ये सोन्याचं मणी घातलेलं असतात प्रेतांच्या ते मिळावं यासाठी हा प्रकार असतो. पण यामुळे नदीचं प्रदूषण होत आहे, हेही कुठेतरी थांबावं ही मागणी यामध्ये प्रामुख्याने केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पंचगंगा मशानभूमीच्या दारातील जो डांबरी रस्ता आहे तो पूर्णपणे खराब झालेला आहे. पंचगंगा मशानभूमी ते जुनावद्वार तालीम या रस्ता पूर्णपणे खराब आहे. रस्त्यावर लाकडं टाकलेले आहेत, त्या ठिकाणचं पार्किंग गायब आहे. ज्यावेळी रविवारी रक्षा विसर्जन असते त्यावेळी कोल्हापुरातले बहुतेक निम्म पब्लिक ह्या पंचगंगा मशानभूमीवर असतं. एक गाडी आली किंवा खालून प्रेत जर आलं तर पूर्ण रस्ता जाम होतं. तर याची व्यवस्था या ठिकाणी व्हावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे.